नमस्कार मित्रांनो, आज अ, आपल्यासोबत अ, पुन्हा एकदा रायगड टुडेवरती आलेले आहेत अ, शंकर वाघमारे, जे प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार आहेत. मागील मुलाखतीमध्ये आपण पाहिलं असेल, शंकर वाघमारे यांनी म्हटलं होतं की निगा प्रभाग क्रमांक दोन मधनं निवडणूक लढवण्याची त्यांचा मानस आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी अ, या येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अ, प्रक्रियेमध्ये त्यांनी अर्ज देखील दाखल केलेला आहे. अ, शंकर वाघमारे साहेब, सगळ्यात पहिले आपलं रायगड टुडेवरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
अ, जसं की आपण अ, मागच्या मुलाखतीमध्ये म्हणाला होतात की आपण पूर्ण ताकदीने यावेळेला प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे आहे अ, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात आणि निवडणूक लढवण्याचा आपला मानस आहे आणि त्या अनुषंगाने आपण आता या प्रक्रियेमध्ये अ, अपक्ष व उमेदवारीचा अर्ज आपण भरलेला आहे. तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला असा राहील की हा उमेदवारीचा अर्ज आपण पंचवीस तारीखला मागे तर घेणार नाही ना?
हो, अपक्ष होईल. नाही.
कारण अनेक वेळा जे अपक्ष उमेदवार असतात ते शक्यतो आयत्या वेळेला त्यांचे अं, म्हणजे फॉर्म मागे घेतले जातात. बरं, एकंदरीत वातावरण कसं आहे आपल्याला? आता आपण अपक्ष लढताय, कुठच्या पक्षाचा आपल्याला पाठिंबा नाहीये. अं, गावामध्ये आपल्याबद्दल काय चर्चा आहे, कसं वातावरण आहे, लोकांचं पाठबळ कसं काय आहे आपल्याला?
माझ्या गावाचा, माझ्या मित्रपरिवाराचा पाठिंबा असल्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा मला एक आहे म्हणजे म्हणजे त्यांचा आशीर्वाद आहे का तुम्ही अपक्ष लढावा म्हणून मी उभा राहिलो आहे.
एकंदरीत प्रचार आपण चालू केला की नाही? आता म्हणजे काही लोकांचा प्रचार सुरू झालेला आहे. आपल्याकडे आपल्याला आपण काय निशाणी काय मागितलेली आहे? निशाणीसाठी काय आहे?
तसं निशाणीच आम्ही सायकल, बॅट आणि रिक्षा या तीन दिलेल्या आहेत.
विरोधक, आता निवडणूक म्हटलं की विरोधक हा प्रकार आलाच, त्यात आपण अपक्ष आहात. विरोधकांकडनं आपलं मनोबल खच्ची करण्यासाठी म्हणा किंवा अनेक वेळेला असं होतं की काही चुकीचा प्रचार केला जातो, जसं मागच्या वेळेला आपण म्हणाला होता की आपल्या संदर्भात काही चुकीचा प्रचार केला जातोय, तर या असं काही प्रकार विरोधकांकडनं आहेत का?
मला तर माझ्याबद्दल कोण काय वाईट बोलत नाहीये, पण जे वाईट चाललंय त्या गोष्टीवरती मी बोलणार आहे. कारण वाईट चाललंय म्हणजे जी गावामध्ये भगतगिरी चालू आहे,
वाईट चाललंय म्हणजे नेमकं काय? म्हणजे तंत्रमंत्र,
तंत्रमंत्र, ती भोंदूगिरी बंद करावी. कारण की मी
नाही तो अरे दोन हजार पंचवीस मध्ये असं तंत्रमंत्र क- करून निवडणुका लढता येतात असे
असं आहे,
म्हणजे असे प्रकार सुरू आहेत तुमच्या का?
सुरू आहे सुरू आहे सुरू आहे.
अच्छा, मग काय
कारण मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितले आले.
नाही म्हणजे अं, अं, जादू तंत्र मंत्र असे जे प्रकार चालू आहे, म्हणजे नेमकं काय सुरू आहे?
नेमकं म्हणजे कसं माहिती आहे का, जे आपले विरोधक आहेत त्या लोकांनी जी जादू जादूगिरी जी चालू केली आहे ती भगतगिरी ती बंद करावी हे माझं म्हणणं आहे. कारण की त्या वाटेला माझा गाव, माझे मित्रपरिवार, छोटे छोटे पोरं आणि तो क्रिकेटचा मैदान आहे, त्यांच्यावर कुठला प्रसंग वाईट यावा नाही. ह्या राजकारणामुळं माझ्या गावाला काय कुठली वेदना नाही भेटली पाहिजे, ही माझी
नाही, मग ही भगतगिरी चालली आपण म्हणालात, मग हे काय तांत्रिक मांत्रिक वगैरे आणतात काय, कशा पद्धतीने सुरू आहे?
तांत्रिक म्हणजे कसं आहे, आता मी त्या दिवशी रात्री सोळा तारखेला साडेबारा एकच्या दरम्यानमध्ये तृतीय पंथ मी यांना चालताना आणि त्या रेल्वे पटरीवरने धावताना मी स्वतः बघितले. त्या साडेबारा वाजता तो कशासाठी आला होता ही पोलीस प्रशासनाने
नाही, मग तृतीय पंथाच्या पंथी जे येतात ते काय म्हणजे असे एकात दोन आलेले का त्यांचा मोठा घोळका होता, काय होता म्हणजे?
दोघ जण दोघ जण होते ते, दोघ जण होते पण गावामध्ये आले, पण कशासाठी आले, भगतगिरी करण्यासाठी आले हे त्यांनी पोलिसांनी प्रशासनांनी पोलीस प्रशासनाची नम्र विनंती आहे की त्यांनी ती त्यांची
अच्छा, आणि मग ते गावात आलेले का तुमच्या? सनिशा करावी.
सहनिशाव करावी.
तृतीय पंथी गावामध्ये आले आहे आणि समजा त्या मार्गातनं त्या पद्धतीतनं काहीतरी तिथे तंत्रमंत्र केलं जात असेल असं आपलं सरळ सरळ म्हणणं आहे. उद्या जर याचा एखादा पुरावा द्यावा लागला तर आपण काय म्हणून देणार आहे?
मी तुम्हाला एक सांगतो, पोलीस प्रशासनाला ज्या बारच्या इथं सीसीटीव्ही कॅमेरा आहे तो पोलीस प्रशासन चेक करावी, कारण की जेणेकरून कोणाला याचा त्रास झाला नाही पाहिजे. राजकारण हा दोन महिन्याचा आहे, या दोन महिन्यामध्ये माझ्या गावाला काही त्रास झाला तर त्याला जिम्मेदार कोण? म्हणजे माझी एक नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाला का त्यांनी याची दखल घ्यावी.
ठीक आहे, समोरचे कोण आपले जे विरोधक असतील ते अशा पद्धतीचा काहीतरी मार्ग अवलंब करत असतील, जसं जसं आपण आता उल्लेख केला त्या पद्धतीने. पण तुमचा म्हणा किंवा आज आपण तुमचं गाव शिकलेलं आहे, आपण शिकलेलं आहे, आपला या गोष्टींवरती विश्वास आहे का? अशा मार्गाने विजय मिळवता येतो या गोष्टीवरती आपला विश्वास आहे का?
सर बघा, ह्याच्यावरती मला तर विश्वास नाहीये, पण कसं आहे, उद्या ह्या लोकांनी जे आहेत ज्यांना हे जमतंय भगतगिरी, त्यांनी हा जर तुम्ही ह्याच्याविषयी असा विजय असा मांडायचा नाहीये. तुम्हाला जर विजय व्हायचंच आहे तर तुम्ही सामने सामने लढा,
बरोबर आहे, बरोबर आहे, हा तुमचा मुद्दा बरोबर आहे की जर तुम्हाला लढायचंच आहे तर समोरासमोर लढा.
समोर समोर लढा.
बरं, एकंदरीत आता म्हणजे निशाणी तुमची आल्यानंतर तुम्ही प्रचार सुरू करणार आहात का? आता जवळपास काही उमेदवारांनी प्रचार सुरू देखील केलेला आहे, तर निशाणीपर्यंत आपण थांबणार आहात की कसं काय आपलं काय प्लॅनिंग?
आता बघा, मी आता प्रचार तर चालू केलेलाच आहे. आता उद्यापासून तर मी प्रचाराला जाणारच आहे. काही लोकांनी आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी ते प्रचार चालू केलेला आहे, पण मी आता मी माझा प्रचार तर चालूच आहे गावामध्ये. आणि माझं एक म्हणणं आहे तुम्हाला, गावात जे चाललेलं आहे ते कोण करतंय त्याचा प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्याच्यावर कडक कडक कारवाई करावी, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
बरोबर आहे. म्हणजे नेमकं कोण करतंय स्पष्ट देखील झालं पाहिजे.
स्पष्ट झालं पाहिजे. मला काय कोणावरती आरोप करायचा नाहीये, पण कसं आहे, माझा गाव त्या रस्त्याने वाटेने जातो. उद्या बॅटबॉल माझे मित्र खेळतात, त्यांचा पाय पडला, त्यांना काय दुखापत झाली तर काय करणार? शाळेची लहान पोरं, आज आपली आई पोराला उठतो सकाळी लवकर उठून तिला घाईमध्ये शाळेचा टायमिंग लेट झाला असतो, म्हणून ती त्या पोराला कुठल्याही अडचणीमध्ये त्याला घेऊन जायचा प्रयत्न करते, पण या त्याच्या दृष्टिकोनामध्ये आपल्या खाली काय ते दिसतच नाही. नारळ असो, पान असो किंवा काय अजून वेगळी गोष्ट असो, ते लिंबू असो, कोंबडा असो, दिसत नाहीये, पण त्यांच्यावर काय वाईट झालं नाही पाहिजे, माझी हीच नम्र विनंती आहे.
ठीक आहे शंकर वाघमारे साहेब, आपण जो काही मुद्दा मांडला तो खरोखर तसं पाहायला गेलं तर विचार करण्याचा मुद्दा आहे. कारण आज आपण फार आपला भारत चंद्रावरती पोहोचलेला आहे, आपण तीन चंद्रयान केलेले आहेत आणि असं असताना सुद्धा आज जर अशा काहीतरी पद्धतीने निवडणुका लढवण्याचा मानस कोणतरी ठेवत असेल किंवा अशा पद्धतीचं काहीतरी वातावरण जे आहे हे वातावरण असलं काहीतरी करून कुठेतरी अंधश्रद्धा पसरवली जात असेल तर या गोष्टीवरती प्रशासनामार्फत कारवाई निश्चितपणानं झाली पाहिजे आणि चुकीचं आहे जे काय असेल. परंतु आपल्या बाजूनी आज आपण जसं म्हणताय की मतदार जो आहे त्यांनी आपल्याला अपक्ष उभा राहण्याची सल्ला दिलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आपली तयारी देखील सुरू आहे. आपण निवडणूक पूर्णपणानं लढवणार आहात, कुठेही अर्ज मागे घेण्याचा मानस आपला नाही, हे देखील आपण रायगड टुडेला सांगितलेलं आहे.
नाही नाही.
तर जे काय असेल रायगड टुडेच्या दर्शकांकडनं येऊ घातलेल्या निवडणुकांना आपल्याला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.